अहो बाबूजी काय म्हणाले, जेवण करतो म्हणाले का? विचारलं का म्हटलं?
हो हो, विचारलो तर बाबा म्हणत आहेत जेवण झाला म्हणून. अरे बाबा म्हणत होते आई दिसली का म्हणून रस्त्यामध्ये नाही का, तर मी म्हटलं नाही म्हटलं, काहून म्हटलं. बाबा म्हणायला बसले की रस्त्यात दिसतील तर सांगीन, नाही दिसतील तर मग तुम्ही सांगाल.
का सांगाल म्हणाले?
अरे ह्या कोणता वहिनी आहेत ना.
कोण कोणता वहिनी?
अरे माझी वहिनी होता, तुझी ताई होईल ना, काय ते गुड्डीची मम्मी.
हा आता लक्षात आलं, हा गुड्डी ताईची मम्मी. हा हा
हां, त्या बोलवायला आल्या होत्या खरं, त्यांच्या इथं श्राद्ध आहे म्हणून स्वयंपाक करायसाठी, तर आईनं सांगितलं तुला जायसाठी. हां, जाते का तू?
जाईन वगैरे, पण मला घर माहीत नाही आहे ना. हो एक काम करा, मोठी आई आहेत ना, गंगू मोठी आई, हां त्यांना बोलवून आणा, त्यांच्यासोबत जाते मग मी.
अरे मोठी आई नसतील ते आता आधीच गेल्या असतील. आपण आता आलो ना सरळ रोडाने, तर ते जे पहिली गल्ली आहे ना, तर दोन तीन घराच्या आडच घर आहे त्यांच्या. तू गेली पण होती तरी?
हो एकदाच गेली होती मी आईसोबत, आता मी नाही जाऊ शकणार बापा, मला माहीत नाही आहे घर.
ठीक आहे, मी नेऊन देतो.
ठीक आहे ना, थोडा हातपाय वगैरे धुवून घेते.
चांगलीच तर दिसत आहे, अजून का हात पाय धुत आहे?
नाही हो, आता गावावरून आला तर थोडा फ्रेश होते ना.
ठीक आहे ना, धुवून घे हातपाय आणि एक काम कर, चहा बनवून घे.
आता चहा पिता का तुम्ही?
नाही नाही, मी नाही पित चहा, बाबा म्हणाले की चहा बनवायला सांग म्हणून.
हो ठीक आहे, बनवते. तुम्ही घ्याल का?
आता बनवते तर माझ्यासाठी पण ठेवून देशील, घेऊन टाकीन.
बरं बरं ठीक आहे.
बनव चहा, मी पण कपडे वगैरे चेंज करून टाकतो.
अहो मी कशी करू, ह्याच साडीवर जाऊ का स्वयंपाक करायला? खराब तर नाही होणार?
नाही होत खराब, जा ना आता ह्या साडीवर, अजून साडी चेंज करशील का?
बरं ठीक आहे, ह्याच साडीवर जाते.
नारायण नारायण.
अहो बाबूजी आवाज देत आहेत तुम्हाला.
हो आलो बाबा.
बाबा गुड्डीचे बाबा कुठं गेले? यांना सोफा वगैरे इथून उचला म्हटली तर एक काम नाही करत धडाचा, सांगू नाही. हो कुठं गेले होते?
अरे कुठे नाही, नारायण आला होता ना, बसला थोडा वेळ, गोष्ट मास्टर सांगितलं ना, आता गेला तर तिकडे समोर गेलो होतो. खर्रा वगैरे मागत होता तर.
खर्रा घेतल्या का तुम्ही?
अरे तर आज कोणी येतात तर पाहिजे नाही तर का खिशामध्ये खर्रा?
तुम्हाला ना बहानेच पाहिजेत खर्रा खायसाठी.
मी नाही खाल्लो ना बाबा, फक्त घेऊन ठेवलो. कोणी मागतात ना, आज आपल्या घरी जेवण करायला येतील हं? मग त्यांना पाहिजे नाही तर का खर्रा द्यायसाठी? आता तूच म्हटली चहा म्हणलाय तर नारायण बापू बसा म्हणून बसला होता.
हो बसले होते, ठीक आहे, मी त्याच्यासाठी नाही म्हणत, पण मी म्हणतो तुम्हाला सांगितले की हे सोफा वगैरे उचलाल, हं? एकही कामं नाही केलं तुम्ही, सोफा नाही उचलून ठेवले, काही नाही, पात्राड वगैरे शिवला की नाही नैवेद्यासाठी?
झाली तरी पात्राड बनवून तिकडे ओट्यावरच ठेवला होता तरी, आता फक्त हे सोपे बाजूला करायचे राहिले.
मग आता नारायण बापूजी होते तर त्यांना थोडासा धरू लाग म्हणले असत्या, हं? हात लागले हाही काम नाही झाला असता का?
अरे हो कोणता बरोबर म्हणून राहिली, माझ्या तर दिमागात आलाच नाही.
दिमाग बंदच राहते तुमच्या.
अरे कोणता हिरवी साडी मस्त दिसून राहिली तुझ्यावर, खरोखर एकदम ब्युटिफुल दिसत आहे.
आता दिसली मी नाही तुम्हाला हिरव्या साडीमध्ये? आतापर्यंत किती वेळा तुमच्या समोर आली पण एकही वेळा तारीफ नाही केली तुम्ही माझी.
अरे कोणी ना कोणी राहत होते ना, हं? कोणाच्याही समोर अशी तारीफ करायला थोडा वेगळाच वाटते बापा.
वा वा, का वेगळा वाटते? म्हणाल तर का होते?
तूच मग म्हटली असती की कोणाच्याही समोर बोललो असतो तर, हं? तुम्हाला समजत नाही का, तुमच्या जवान जवान पोरी झाल्या आणि कोणाच्याही समोर असे बोलता मग.
हो हो, बरोबर आहे तुमच्या म्हणणं. बरं झालं नाही म्हटलं तर.
अरे हे तेवाली साडी आहे ना बाई, माझ्या पसंतीची होती ना ही साडी.
हो, तुम्हीच लागले होते माझ्या मागे, घे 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 म्हणून घेतली होती. मग सगळेजण म्हणत होते बाबा हिरवी साडी घेतली कायद्याच्या साडीसारखी दिसते. मग ठेवून दिली, मी घालतच नव्हती. आणि आज ना सगळे तारीफ करत आहेत ह्या साडीची. लवकर उचला सोफा गिफा, आता पूजा करायची आहे.
बापा नैवेद्याचा झाला का तर?
हो झाला ना, आता काय वडे काढायचे आहेत आणि पोळ्या बनवायच्या आहेत. आता सुरू केला, भाजी कढी खीर भात वगैरे सगळं झाला. आता एक दोन पोळ्या झाल्या की नैवेद्यासाठी एक पोळी पाहिजे, हं? आणि वडे दोन तीन, मग ते बनवत राहतील, इकडे जेवणाचा बनवून टाकू. म्हणून म्हटली की हे सोपे वगैरे उचला आणि पूजा वगैरे झाली की मग तुम्ही बोलवायला चालले जा. बाबुराव भाऊला, शांताराम भाऊजीला, महादेव काकांना, सरपंच भाऊंना सगळ्यांना बोलवून घ्या.
हो हो ठीक आहे, पूजेचा कर रेडी, मी हे सोपी बाजूला करतो आणि मग येतो. अरे कोणता पकड ना तर थोडासा तिकडून पकड.
हो कशी गोष्ट करता बाबा, मला पकड म्हणता. थांबा मोंटूला पाठवते. माझ्याने उचलेल का? उचलायला जाईन, कमरेमध्ये सल वगैरे भरली तर मग आली उपात. हां राहील जिथलं तिथं जेवणा बिवणाचा.
हो नाही नाही नाही, तू नको उचलू, मी मोंटू सोबतच करतो साईडला. पाठव मोंटूला कुठं आहे तर.
कुंता, अ कुंता, कुंता ताई आवाज दिली का तो? हो मी का म्हणतो, तो नैवेद्याचा काढून घे ना. हं? झाला ना स्वयंपाक? हो काढते, त्यांना सांगायलाच गेली होती गुड्डीच्या बाबांना, ते सोपे वगैरे उचला म्हणून आणि इकडे पूजेला या म्हणून. हो मग एक तास लागते ना पूजा करायला. पोळी बनवायला सुरुवात केला का? हो बनवून राहिली, रजनी ना लक्ष्मी दोघे जणी बनवत आहेत. आणि वडे कोण काढत आहे? वडे आता दुर्गा काढत आहे ना ललिता टाकून राहिली. पूजा होतपर्यंत वडे ना पोळ्या होऊन जातात. तर तुम्ही पूजेला सुरुवात करा, आता बाकीचा स्वयंपाक तर झाला. हो हो ताई, आज ना ताई असा खाली खाली वाटून राहिला. काहून ना एवढ्या जणी आहोत तरी? नाही आपण सगळ्या जणी आहोत ताई, पण माझ्या पोरी नाही आल्या ना. पागल कुठली, लहान मन नको करू बाबा. आता 2-3 वर्ष झाला तर हे पिंकी तर नव्हती राहत, पण गुड्डी राहत होती श्राद्धाला. आता यावर्षी दोघी बहिणी नाही आहेत. काही नाही होत ना, आता ते शिक्षण शिकायसाठीच गेले आहेत ना. आता ह्या श्राद्धाच्या का सुट्ट्या बिट्ट्या राहतात का? सुट्ट्या राहिल्या असत्या तर आल्या असत्या. आणि परवडते का यासाठी? हं? 1-2 दिवसासाठी यायला परवडते? त्यांच्या अभ्यासाचं नुकसान होते. हो ताई बरोबर आहे. आता लहान मन नको करू बाबा, पागल कुठली नाही तर. चल आण आण, पात्राड कुठं आहे आण, काढतो नैवेद्याचा काढ बरं. आणि हारीबिरी झाल्या होऊन? हो ताई झाल्या, हारीबिरी होऊन झाल्या. ते मी काढून देतो नैवेद्याच्या. ते केली का मग आरतीची थाली वगैरे तयार? सगळा पूजेचा सामान वगैरे पकडली का? नाही ताई करतो मी. हो, जा कर, मी आणून देतो नैवेद्याचा. हो हो ठीक आहे ताई. पात्राड इथं ओट्यावर ठेवलं म्हणत होते ना, इथं आहे ते नाही, कुठं मांडला तर माहित नाही यांनी. ठेवतात एका बाजूला आणि सांगतात एकीकडे. असतील ना इथंच कुठं तरी ठेवला असतील पाय.
भाऊजी, कसा झाला स्वयंपाक? हा, काही मीठ वगैरे लागते का?
नाही नाही कुंता, एक नंबर स्वयंपाक झाला. सगळ्या भाज्या बरोबर आहेत, मीठ वगैरे काही लागत नाही. आता मला तर नाही लागत बाबा, पण बाकीच्यांना लागते का तर माहित नाही मीठ. काका, तुम्हाला मीठ पाहिजे का? अरे कुंता, आण ना, सगळ्यांना दे ना मीठ. हा? ज्यांना लागेल ते घेतील. कोणी कमी मीठ खातात, कोणी जास्त खातात. अरे नाही नाही रमेश, मीठ वगैरे नाही लागत, बरोबर आहे मीठ. राहू दे राहू दे, नको आणा मीठ.
खीरही मस्त झाली, बढिया गोड.
नाही नाही, थोडीशी साखर पाहिजे होती खीरमध्ये. बाबूराव किती साखर खाते? एवढी चांगली खीर झाली आहे तरी गोड गोड. हा, जास्त गोडही नाही आहे, फिकी नाही आहे, छान खीर झाली आहे, मलाही आवडली बाबा. आणि तू म्हणते की अजून साखर पाहिजे. शांता वहिनी, खीर कोणा बनवला सांगा बरं? हं? तुम्ही नाही बनवलं खीर?
नाही नाही बाबूराव भाऊ, मी नाही बनवली, ललितानंच तर बनवलं ना खीर.
म्हणूनच तर म्हणलो, हा गोड नाही झाली खीर. ललितानं बनवलं ना. म्हणजे हा, म्हणजे बायकोच्या हाताची खीर गोड नाही लागत तुला, नाही बाबूराव? हा बाबूराव भाऊ, थांबा सांगतो वहिनीजवळ. हा, वहिनीजवळ सांगतो. मी म्हणतो तुम्ही बनवल्या खीर तर बाबूराव भाऊला गोड नाही लागली म्हणतो. थांबा थांबा. अरे नाही देवदास, असा नको करू बाबा. हा, तिचा गुस्सा मग मोठा खराब आहे, जाईल माहेरी तर 8-15 दिवस येणारच नाही. तसा नाही म्हणत देवदास, शांता वहिनीच्या हाताची खीर ना मस्त लागते, टेस्टी एकदम. म्हणूनच तर मी ओळखलो की शांता वहिनीच्या हाताची खीर नाही आहे म्हणून. खा ना बाबूराव चुपचाप. हा, अशी झाली खीर ना तशी झाली खीर लावून राहिला. एवढी चांगली खीर झाली तरी.
थांबा बाबूराव भाऊ, मी साखर आणून देते तुम्हाला.
नाही नाही बाई, नाही नाही, साखर वगैरे नाही लागत. ठीक आहे ठीक आहे, चालते चालते. हो हो, आण आण कुंता, आण बरं साखर आण, दे त्याला साखर भरून. अरे पाटोळीची भाजी खाऊन पाहिल्या का? एक नंबर भाजी झाली आहे. हा, खूप दिवसाच्या नंतर पाटोळीची भाजी मिळाली खायला. ह्या इंदूला किती दिवस झाला म्हणत होतो मी की पाटोळीची भाजी बनव, पाटोळीची भाजी बनव म्हणून, बनवतच नाही बाबा.
जी सरपंच भाऊ, शांताताईने बनवलं पाटोळीची भाजी.
अरे वा शांताताई, खरंच छान भाजी झाली आहे मस्त. मी म्हणलं ना, आता खीरही शांताताईनं बनवलं असता ना मस्त गोड झाली असते. अरे बापा, एवढी तारीफ नका करू बापा माझ्या बायकोची, नजरच लागून जाईल.
महेश भाऊ, कावेरीला पाठवाल जेवण करायला.
हो हो वहिनी, पाठवीन ना. हा, पांडू जेवला का वहिनी?
हो हो, पोराबारांचे झाले जेवण.
वहिनी, तिकडे मुलं वगैरे असतील तर पाणी पाठवा ना.
माया सिटीला आण म्हणलं ग्लासी तर नाही आणलं का बाबा? हो ना, पाणीच नाही आणलं कोणीच. आणतो आणतो, मी पाणी आणते. आणि कोणता वडे आणून घेशील ना, एक वेळ वडे वाढून घे. हो ताई, आणते, वडे पण आणते. आई.
का झाला कुंता, का लागते?
आई, सिटी होती ना, सिटी कुठे गेली? आणि मावशी, गंगू मावशी, हा पांडूही होता ना घरी इथं, कुठे गेला पांडू?
पांडूला जा म्हणलं आपल्या मम्मीला बोलवशील म्हणलं जेवण करायसाठी, तर तो घरी गेला. हे सिटी गेली असेल त्याच्याबरोबर. का म्हणतो कुंता?
तिकडे पाणी वाढायसाठी पाहिजे होता की नाही?
अरे बेटा मोंटू, पाणी ने ना बेटा, थोडासा वाढ ना का पाणी.
हो आजी, वाढतो ना.
हो, थोडासा पाय बेटा, आता तुझे मामी गिमी दिवसभरचे करतच आहेत पाय. आणि सूर्यकांता घरून येतो म्हणलं तर याचीच आहे बाबा आतापर्यंत. झाडझूड बिडझूड करून येतो म्हणलं, गेली आहे तर याचीच आहे.
मामीजी, पाण्याचा जग वगैरे कुठे आहे?
तो तिकडे घरामध्ये ठेवला आहे. घगराही आहे पाण्याचा भरला आणि जगही आहे. वाढ बरं थोडासा, दे सगळ्यांना, ग्लासही दे नेशील.
हो हो मामीजी.
हा मोठी बाई, आता मी जातो घरी. बस ना हो गंगू, जाशील ना? नाही नाही, आता कावेरी येईल ना जेवण करायसाठी, तर मग घरी थांबावं लागेल ना. म्हणेल नाही अजून. हं, ते पोराला पाठवलं म्हणेल आणि सकाळपासून गेली आहे तर तिकडंच आहे म्हणेल, समजत नाही का म्हणेल. नाही तर मग उलटी खोपड्याची बाई आहे, घरीच स्वयंपाक मांडून टाकेल.
हो हो मावशी, कावेरीला पाठवाल जेवण करायला. महेश बापूजींना तर म्हटली म्हणा की कावेरीला पाठवाल म्हणून, पण आता त्यांना वेळ आहे जायसाठी, जेवणच करत आहेत.
हां, मनाची काही गरजच नाही आहे. आता पांडू गेला आहे ना, सांगेल मग मी जाईन तर ते निघेल बरोबर.
मावशी थोडासा जेवण करून घ्या ना मग जा.
नाही हो बाबा, कोणत्या पोटात जेवण कर म्हणते. हं? जेवण केली तरी मग अशी. हां, मोठी बाईसोबत दोघ्या बहिणीनं जेवण केलं आम्ही. झाला, आता काही गरज नाही आहे बाबा जेवण करायची. स्वयंपाक वगैरे चांगला जमला मस्त.
हो सगळ्यांना विचारले मी, आता जेवण करायला बसले आहेत तर चांगला जमला म्हणतात स्वयंपाक वगैरे, भाज्या गिज्या छान झाला म्हणतात.
नाही नाही, मस्त स्वयंपाक झाला. लक्ष्मीला थांब म्हणलं बाईला तर थांबली नाही. हां, सूर्यकांता गेली तर सूर्यकांतासोबत चालली गेली. आता थोडासा वाळू गिळू लागला असताना.
आता नाही थांबली तर का करायचं आहे मावशी, आली तेवढाच तर खूप.
नाही नाही, बोलवला ना ते कुठेही जाते. हं, तिला तसा नाही आहे, नवीन आहे हो तर नाही जाईन का काही काही नाही. त्या दिवशी माधुरीच्या मुलाचा होता ना बारसा, त्या दिवशी माझ्यासोबत आली त्यांच्या घरी.
नाही नाही, तशी लक्ष्मी ना स्वभावाला चांगली आहे मस्त आणि कामालाही हुशार आहे.
हो, तिची सासू काही बोलून देते ना, ते अशी उलटून जबाब नाही देत. एक काम कमी केला तर चालते, पण पलटून जबाब दिला ना तर मग नजरेतून उतरते बाबा माणूस. चल ठीक आहे मोठी बाई, हां जातो मी, कावेरीला पाठवतो मग. हो बाबा आता जा. हो आता 10 वाजेपासूनची आहो ना मोठी बाई इथंच.
लवकर पाठवा मावशी कावेरीला.
हो पाठवते. अरे बापरे बापरे, गेली रे कंबर.
आई आराम काऊन नाही केला तुम्ही? हा लंबे पाय काऊन नाही केला? बसल्याच्या बसले आ तुम्ही.
हो, पायाच्या मोडी गिडी लागून गेल्या. थोडाशी लेटतो बाबा आता जाऊन. काही लागते का आता तिकडे? पाहिली का कोणता?
नाही नाही आई, नाही लागत काही. वडे वगैरे नेऊन दिली मी शांतताईच्यावर. आहेत जवळच आहेत सगळ्या बालट्या बुलट्या, भाजीच्या वगैरे, खिराची, कढीची, सगळे जवळजवळच आहेत ठेवले. आता होतं याला जेवण त्यांच्या.
हो का? आता ह्या बाया लवकर येऊन जात्या तर तुम्ही बसून जात्या. हं.
आता बोलवायला तर गेली होती आई जेवण करायला चला म्हणून, तर याच्याच आहेत बाबा, लवकर येतच नाही, सायंकाळच करतात. आता लवकर जेवण उरकले तर मग भांडे भिंडे घासायला बरं होते.
तुलाही म्हणलो मग अशी आमच्यासोबतच जेव म्हणून, तर नाही ऐकली तू.
हां जेवण करीन नाही आता येतील ना बाया, आता सोबतच बसून मग.
हो बाय बाबा, आता तू, मी जराशी जाते ना लेटते. पायाच्या मोड्या बिड्या लागून गेल्या माझ्या, कंबरही दुखून राहिली.
हो आई जा जा तुम्ही लेटा बरं, जा आराम करा जा. चल भात वगैरे किती काय तर पाहून घेते, बनवा लागते का भात होईल तर म्हणत होती शांताताई. बाबा काकू इकडून मागेवरून आल्या?
हो समोर जेवण करायला बसले आहेत ना, दिसले तर मग आम्ही इकडून मागे वरून आला.
जमत होता ना, जमते तरी पण आहे ना रस्ता यासाठी.
नाही चांगला नाही वाटत, तिथं जेवत आहेत ना आपण तिथून यायला. झाले का मरद मानाचे आटोपले का जेवण?
हो आता जेंट्स लोक तर झाले बाबा, फक्त आता कोण हे हिरालाल भाऊ यायचे आहेत.
नाही येवाचा हिरालाल, ते दुर्गा येईल तर डब्बा नेते का का?
हो, तसंच काही वाटते मला.
हो ना, 9 वाजे दुकान बंद करते ना, कुठं जेवण करायला येईल?
डब्बा नेऊन घेतील.
लक्ष्मीनं काही कामं गिमं करू लागले का नाही?
करू लागलं ना लक्ष्मीनं कामं बिमं करू लागलं, पोळ्या वगैरे लाटू लागलं.
मी तर लक्ष्मीला म्हटली, कशाला आली घरी, थांबायला पाहिजेत होता म्हटली, तिथं जेव गिव वाढू लागली असती म्हटली.
हा, आता जातो म्हणलं आणि ह्या सूर्यकांत ताई गेल्या की नाही तर जातो म्हणते ताई, म्हणते घरी म्हणते. तर मी म्हणलं जा बाबा, कारण की आता गावावरूनही आली होती आणि गावावरून आलो म्हणे आणि हातपाय धुतलं म्हणे ना इकडे आलो म्हणे स्वयंपाक करायसाठी. तर कसं थकल्यासारखा होते ना, गाव कुठं गावावरून आला ना थकल्यासारखा होते, काम बीम नाही होत पण थकल्यासारखा वाटते. तर म्हणलं थोड्या वेळ आराम करेल जाऊन, नाही तर म्हटलं असतं तर थांबली की असती म्हणा लक्ष्मी. मला वाटलं ताई आता काही कामं नसतील म्हणून मी म्हटले जाते. हो, नव्हते कामं वगैरे, फक्त जेव वाढण्याचे होते, होते ना वाढायला. शांताताई थांबले होते आणि पोरं बारही होते ना, मच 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 करत होते. हा, शांताताईकडला सोनू होता आणि मोंटू होता आणि हे सिटी होती, पांडू होता. आता हे सिटीनं पांडू गेले बाबा, आपल्या मम्मीला बोलवायला गेले असतील.
आमच्या इथली मोठी तर आता दिसली ना जाताना.
हो, घरी गेल्या, पाठवतो म्हणे कावेरीला.
जेवणही झालं का तर आमच्या इथल्या मोठीचा?
हो, जेवण केला ना, आईसोबत जेवण केला दोघी जणी ना. नाही पोराबारा बसले होते, मी म्हणलं जे बसून जा तुम्ही.
हो, चांगला होते ना.
वहिनी, भातभाजी वगैरे असेल ना, काही बनवा लागते का भात वगैरे? नाही नाही, सगळं आहे वगैरे म्हणा. आता बघायलाच जात होती मी काही बनवा लागते का म्हणून. शांताताई तर म्हणत होत्या की होऊन जाईल म्हणून. हो, आता आपण किती जण आहोत जेवणारे? आपण आता चार जणी, ललिता ताई येईल, कावेरी, दुर्गा, अजून हे रजनी आणि शांताताई, म्हणजे अजून 10 जणी समजा, नाही का? हो, नऊ जणी होतो आपण. कोणता मरदमानांचं जेवण झाला, आटोपला झाला का ताई? काही लागत होता का? नाही नाही, काही नाही लागला, फक्त एक वेळ कढी घेतला मग आणि एक एक वडे घेतला, झाला. आता तिकडेच बसून, पण ह्या यायच्याच आहेत ना बाकीच्या. आल्या ना ललिता वगैरे आली, ललिता रजनी आली ना, दुर्गाही आली. आल्या का? कोणाकडे आहेत त्या? त्या समोरच आहेत तिकडे, पात्राड गित्राड उचलून राहिल्या. बापा काकू, तुम्ही कधी आल्या?
आता चला हो, 10 मिनिट झाले. जेवण करत होते ना, समोर बसले होते माणसं, तर मग म्हणलं इकडे मागे येऊन जाऊ आपण.
हो का? ताई, भात वगैरे बनवा लागेल का? नाही ना, आहे होते, भातही आहे, भाजी आहे, सगळंच आहे, काहीच नाही बनवा लागत. आता लक्ष्मी वाढेल, आपण बसू जेवण करायला. हो हो ताई, तुम्ही सगळेजण बसा, आम्ही जेवण वाढते. बरं तर ठीक आहे मंडळींनो, आता कुंताच्या इथला श्राद्ध आटोपलाच समजा. आता सगळ्यांचे जेवण झाले, आता आम्ही पण करतो जेवण. कसा वाटला मग आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.